पाठ पहिला, शिव जन्मापूर्वींचा महाराष्ट्र. म्हणजे शिवाजी महाराजांचा जन्म होण्यापूर्वीचा महाराष्ट्र कसा होता. शिवाजी महाराज एक थोर पुरुष होते. आपण दर साल त्यांची जयंती मोठ्या समारंभाने आणि आदराने साजरी करतोय. तुम्ही मुले तर त्यांच्या किती आनंदात तो दिवस साजरा करतात. महाराजावर सुंदर सुंदर गाणी म्हणतात, पोवाडे म्हणतात, त्यांच्या फोटोला हार घालतात, मोठ्या उत्साहाने शिवाजी महाराज की जय असा महाराजांच्या नावाने जय जयकार करतात. कोण होते शिवाजी महाराज, त्यांची कामगिरी काय होती हे तुम्हाला माहीत असणं गरजेचे आहे. शिवाजी महाराज ज्या काळात होऊन गेले तो काळ म्हणजे मध्ययुगाचा होता. त्या काळी सर्वत्र राजेशाहीचा अंमल असत. असे बरेच राजे प्रजेच्या हिताऐवजी आपल्या चैन विलासामध्ये मग्न असत. पण त्या काळी आणि त्या काळातही असे काही राजे होऊन गेले की ज्यांनी प्रजेच्या कल्याणासाठी राज्य केले. उत्तरेतील मुघल सम्राट अकबर, दक्षिणेतील विजयनगरचा सम्राट कृष्णदेवराय हे आपल्या कल्याणकारी राजवटीबद्दल इतिहासामध्ये प्रसिद्ध आहेत. त्यांच्याबरोबरच शिवाजी महाराजांचेही नाव गौरवाने घेतले जाते. शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रामध्ये स्वराज्य निर्माण केले. स्वराज्य म्हणजे काय? स्वतःचे राज्य. महाराजापूर्वी सुमारे 400 वर्ष महाराष्ट्रामध्ये स्वराज्य नव्हते. महाराष्ट्राचा बराचसा भाग अहमदनगरचा निजामशाह आणि विजापूरचा आदिलशाह या दोन सुलतानांनी आपापसामध्ये वाटून घेतला होता. ते मनाने उदर नव्हते, ते प्रजेवर जुलूम करत होते. या दोघांचे एकमेकाशी हाडवेर होते. त्यांच्यात नेहमी लढाया होत असत. ते रयतेचे हाल करत. त्यांच्या लढाया होत असताना रयतेवर ते जुलूम करत. रयत सुखी नव्हती. उघड उघड उत्सव व सण करणे, पूजा करणे धोक्याचे झाले होते. आणि ह्या राजांच्या काळामध्ये प्रजेवर जो काही अन्याय व्हायचा, रयतेला पोटभर अन्न देखील मिळत नव्हते, राहायला सुरक्षित निवाराही नव्हता. सगळीकडे अन्याय माजला होता. महाराष्ट्रात ठिकठिकाणी देशमुख, देशपांडे इत्यादी वतनदार देखील होते, पण रयतेकडे त्यांचे लक्ष नव्हते. देशावर त्यांचे प्रेम नव्हते. प्रेम होते फक्त वतनावर आणि जहागिरीवर. वतनासाठी ते एकमेकासोबत भांडत असत. जहागिरी आणि वतन ते भांडणामध्येच आपला संपूर्ण वेळ खर्च करत असत, आपापसात लढत असत. त्यांच्यात रयतेमध्ये खूप हाल चालले होते. त्यांच्या भांडणामुळे, त्यांच्या चैनविलासामुळे त्यांचे प्रजेवर आणि रयतेवर ध्यानही नव्हते. रयत अगदी त्रासून गेली होती. रयत त्रासून गेल्यामुळे सर्वत्र अंधाधुंदी पाहायला मिळत होती. शिवाजी महाराजांनी हे सारे पाहिले. रयतेला सुखी करण्यासाठी स्वराज्याचे शिवाजी महाराजांनी हे सारे पाहिले होते. रयतेला सुखी करण्यासाठी स्वराज्य स्थापनेचे पवित्र कार्य त्यांनी हाती घेतले. भांडखोर वतनदारांनी त्यांनी वठणीवर आणले. स्वराज्याच्या कामी त्यांना उपयोग करून घेतला. तसेच रयतेवर अन्याय करणाऱ्या सत्तांशी शिवाजी महाराजांनी झुंज दिली. जुलमी रयतेचा आणि राजवटीचा पराभव त्यांनी केला. न्यायाचे हिंदवी स्वराज्य स्थापन केले. हे स्वराज्य सर्व जाती धर्मांच्या लोकांचे होते. शिवाजी महाराजांनी ज्यावेळेस हिंदवी स्वराज्य निर्माण केले, त्यामुळे सगळ्या जातीचे आणि सगळ्या धर्माचे लोक एकत्र राहायचे आणि स्वराज्याच्या कामीसुद्धा यायचे. स्वराज्यामध्ये कोणताही भेदभाव नव्हता. शिवाजी महाराजांना स्वराज्यामध्ये हिंदू मुसलमान असा कोणताच भेदभाव केला नाही. सर्व धर्मातील साधू संतांचा त्यांनी सन्मान केलेला आहे. अशी या महाराजांची थोर कामगिरी पाहिली की आपल्याला प्रेरणा आणि स्फूर्ती मिळायला लागते. शिवाजी महाराजापूर्वी सुमारे 300-400 वर्ष महाराष्ट्रामध्ये अनेक संत होऊन गेले. त्यांनी केलेल्या कामगिरीची शिवाजी महाराजांना स्वराज्य स्थापनेमध्ये काही उपयोग देखील झालेला आहे. संतांची ती कामगिरी आपल्याला पुढील पाठामध्ये पाहता येईल. म्हणजेच शिवाजी महाराजांच्या जन्मापूर्वी जे काही आपल्या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये जे काही राजे राहत होते, त्यांचं फक्त वतनावर आणि चैन विलासावर ध्यान होते. प्रजेवर ते अन्याय आणि जुलूम करत होते. त्यांना वठणीवर आणण्यासाठी आणि देशाबद्दलचे प्रेम जागृती त्यांच्या मनात निर्माण करण्यासाठी शिवाजी महाराजांनी खूप मोठं कार्य हाती घेतलं होतं.